नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news eighteen. Buldhana जिल्ह्याच्या मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अविश्वास ठरावाची चर्चा मागील काही काळापासून बरीच चर्चेत होती. माजी आमदार चैनसुख संचेती गटाने शिवचंद्र तायडे यांच्या विरोधात एकवीस मे रोजी संचालकांनी अविश्वास ठरावाची मागणी केली होती. त्या अनुषंगाने दिनांक एकतीस मे रोजी अविश्वास ठरावावरील प्रस्तावावर विशेष बैठक बोलावण्यात आली होती. यावर शिवचंद्र तायडे यांनी पत्र काढून जाहीर खुलासा देखील केला होता. मात्र विशेष बैठकीत माजी आमदार चैनसुख संचेती यांच्या गटाने हा ठराव मोठ्या पाठिंब्याने जिंकला. संचेती यांच्या गटाला तेरा संचालकांनी पाठिंबा दिला, तर शिवचंद्र तायडे यांच्या बाजूने फक्त दोन संचालक होते. त्यामुळे शिवचंद्र तायडे यांना आपले सभापतीपद गमवावे लागले. कृषी उत्पन्न बाजार समितीत एकूण अठरा संचालक आहेत. यात एक मयत झाले आहेत. सतरा संचालकांपैकी शिरसाट व सुभाष पाटील बैठकीत गैरहजर होते. योगेश पाटील शिवचंद्र तायडे यांच्यासोबत, तर बाकी तेरा संचालक श्रीकृष्ण खापोटे, भगवान चोपडे, साहेबराव पाटील, नागो राणे, विजय साठे, मधुकर फासे, प्रीती नारखेडे, नंदाबाई पाटील, संजय काजळे, ज्ञानदेव वाघोदे, सुनीलकुमार अग्रवाल, प्रवीण क्षीरसागर, कुंदन चांडक हे सभासद चैनसुख संचेती यांच्यासोबत असल्याकारणाने हा ठराव चैनसुख संचेती गटाने मोठ्या पाठिंब्याने जिंकला. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात काल रात्रीपासूनच एकशे चौवेचाळीस कलम लागू करण्यात आली होती. तरीसुद्धा संचेती व तायडे यांच्या समर्थकांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी अविश्वास ठराव सभेला आलेल्या संचालकांची गाडी जमावाकडून अडवण्यात आली होती. या दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये तायडे व संचेती गट आमने सामने आले होते. त्यांनी एकमेकांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या गर्दीला पांगवण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला, तर एका गटाने पोलिसांवरच दगडफेक केली. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अविश्वास ठरावाची विशेष बैठक असल्याचे गांभीर्य लक्षात घेता पोलिसांकडून वेगवेगळ्या पोलीस फोर्सच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या होत्या. यामुळे परिसराला पोलीस छावणीचे रूप प्राप्त झाले होते.
धर्म आणि शास्त्रामध्ये सांगितलं आहे की हव्यास, आसक्ती आणि अतिमहत्वाकांक्षा हे सर्व अधपतनाची कारणं आहेत.
एक वर्षाचा कालावधी प्रत्येक सभापती करता ठरवण्यात आला होता. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये वीस तारखेला त्यांचा कालावधी संपला, त्यांनी राजीनामा देणे अपेक्षित होत आहे. परंतु खुर्ची खुर्चीचा हव्यास, आसक्ती आणि सत्ता सोडण्याचं त्यांचं धाडस झालं नाही आणि म्हणून त्यांच्यावर हा अविश्वास प्रस्ताव आणण्यात आला. त्यांची हेकेखोर प्रवृत्ती, त्यामध्ये संस्थेला ओरबडून खाण्याचा जो धंदा आहे तो थांबवण्याकरता सर्व संचालकांनी एकच निर्धार केला आणि त्यांनी यांना सत्तेपासून दूर करण्याचा जो निर्धार केला त्यामध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी यश मिळालं हे आपल्या सर्वांना सांगतो. आपण सर्वांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून जाहीर आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे.